आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
भारतरत्नपेक्षा अण्णाभाऊंचा सन्मान मोठा, माजी आमदार लक्ष्मण माने. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याऐवजी त्यांचा सन्मान भारतरत्नापेक्षा मोठा आहे, असे खळबळजनक वक्तव्य पद्मश्री लक्ष्मण माने यांनी केले आहे. अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या महान व्यक्तीला पुरस्कारासाठी मागणी करणे हा त्यांचा अपमान असल्याचंही ते म्हणाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आर एस एस विचारधारेच्या विरोधात असलेल्या अण्णाभाऊंना भाजप सरकार भारतरत्न देणार नाही, असे म्हणत माने यांनी सरकारवर जोरदार टीका केली. इस्लामपूरमध्ये फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे समाज विकास ट्रस्टने आयोजित केलेल्या गोलमेज परिषदेत माने प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी ते म्हणाले, जोपर्यंत भाजप सरकार सत्तेत आहे तोपर्यंत अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळणार नाही. त्यामुळे समाजाने एकत्र येऊन हे सरकार उलथवून टाकावे. अण्णाभाऊंना पुरस्कार मिळवून देण्यासाठी परिषद घेऊन मागणी करणे हे त्यांचा अपमान आहे, असंही त्यांनी ठामपणे सांगितलं. तर माने यांनी या परिषदेत मातंग समाजाला एकजूट होण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले, आता शस्त्र हातात घेण्याची वेळ आली आहे. ब्राह्मण कोणालाही घाबरत नाहीत, पण ते फक्त मातंग समाजाला घाबरतात. त्यामुळे आता पेटून उठून आर एस एस आणि मोदी सरकारला गाडून टाकावे लागेल. दरम्यान या परिषदेत डॉक्टर भारत पाटणकर यांनी अण्णाभाऊंच्या भारतरत्न पुरस्कारापेक्षा इस्लामपूरमधील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनावर लक्ष देण्याची गरज असल्याचं सांगितलं. सरकार या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहे आणि पुतळ्याचा प्रश्न मार्गी लावत नाहीये, त्यामुळे पुरस्काराची मागणी करणे योग्य नाही, असंही ते म्हणाले. त्याचबरोबर पुरस्कारासाठी महाराष्ट्रात एक समिती तयार करून पाठपुरावा करावा लागेल, असंही पाटणकर म्हणाले. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्नुषा श्रीमती सावित्रीबाई साठे यांनी मागून काही मिळत नाही, आता बारा बलुतेदारांनी एकत्र येऊन ते हिसकावून घेण्याची वेळ आली आहे, असं म्हणत सरकारच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. ही गोलमेज परिषद यशस्वी करण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष काजल चांदणे, उपाध्यक्ष सागर चव्हाण, सचिव शशिकांत वायदंडे आणि खजिनदार विक्रम बाबर यांनी मेहनत घेतली. या परिषदेला प्राध्यापक डॉक्टर शरद गायकवाड, प्राध्यापक प्रकाश नाईक, स्वागताध्यक्ष उत्तम चांदणे आणि सचिन बागडे, प्राध्यापक शामराव पाटील, प्राध्यापक संजय बनसोडे यासारखे मान्यवर उपस्थित होते.